नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय खूप स्वस्त अशी आणि आपल्या बजेटमध्ये असणारी शेतजमीन. मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, मी आपला दोस्त आणि channel host mister J M Sandhi, Sanadi प्रॉपर्टीचा owner, आपल्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. बऱ्याच लोकांची अशी तक्रार आहे की आम्हाला व्हिडिओ हा लेट मिळतो, त्यासाठी आपल्याला प्रथम आमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला दहा ते पंधरा दिवस आधीच मिळून जाईल. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आणलेली आहे आम्ही तुमच्यासाठी, खूप सुंदर अशी शेतजमीन आहे, खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि आपल्या फार्म हाऊससाठी आणि एक सुंदर रिसॉर्ट बांधण्यासाठी सुद्धा ही शेतजमीन अगदी उत्तम अशी शेतजमीन ही उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, सदरची ही शेतजमीन तालुका पाटण, जिल्हा सातारा आणि पाटणमधून फक्त दहा ते पंधरा किलोमीटरवरती ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे आणि न्याय आपला जो हायवे आहे तिथून अगदी जवळच हा प्लॉट आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन नक्की विकत घ्या. संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच आपल्याला या शेतजमिनीची आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे.
मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते पाच एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही वर्ग एक म्हणजेच भोगवटादार वर्ग एक या प्रकारची आहे. त्यामुळे शंभर टक्के क्लिअर टायटल अशी ही शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. आणि मित्रांनो, सदरची शेतजमीन ही रिसेल आहे, त्यामुळे क्लिअर टायटल अशी शेतजमीन आपल्याला ही उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही थोडीफार सपाट आणि बाकीची अशी वरकस अशी शेतजमीन आहे. अशा पट्ट्या यामध्ये तयार आहेत, स्टेप स्टेप अशा तयार आहेत. आणि मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट आहे. लाल मातीचा प्लॉट आहे, दगड माती मिक्स असा प्लॉट आहे. थोडीफार डेव्हलपमेंट करून आपण इथे बागायती पिके घेऊ शकता किंवा इतर कोणत्याही पद्धतीची आपण इथे भात शेती म्हणा किंवा इतर कोणतीही पिके आपण इथे घेऊ शकता. त्याचबरोबर थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे आपण इथे स्ट्रॉबेरी पिके, स्ट्रॉबेरीची शेती करू शकता, भाजीपाला आपण इथे लागवड करू शकता किंवा इतर कोणत्याही पद्धतीची लागवड करून आपण इथून कमाई करू शकता. मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट आहे. आपण एक छोटंसं फार्म हाऊससुद्धा बांधू शकता, रिसॉर्ट बांधू शकता, कारण व्हॅली व्ह्यू आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात असा प्लॉट मिळणे आत्ताच्या घडीला अशक्य आहे. मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट, तोही रोड कनेक्ट, कच्चा रोड आहे पण डांबरीपासून अगदी फक्त दोनशे ते तीनशे मीटरवरती हा प्लॉट आहे. त्यामुळे आपली फोर व्हीलर या प्लॉटपर्यंत जाऊ शकते. रस्त्याची कोणतीही अडचण नाही आहे. लाईटसाठी आपल्याला थोडे खांब इथे टाकावे लागतील किंवा आपल्याला इथे सोलर पॉवर योजनेचा वापर करावा लागेल. मित्रांनो, विकेंड होमसाठी आपण जागा शोधताय, शांत अशा निसर्गाच्या सानिध्यात व्हॅली व्ह्यू, डॅमचा व्ह्यू असा आपणाला जर प्लॉट हवा असेल तर हा प्लॉट त्यासाठी आयडियल असा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi property टीमशी संपर्क साधा आणि असाच निसर्गाच्या सानिध्यात आपला एक छोटासा बंगला इथे आपण बांधू शकणार आहे आणि विकेंड होम आपण इथे बनवू शकणार. खूप सुंदर असा व्हॅल्यू आहे. आपण पाहत असाल व्हिडिओमध्ये कसा सुंदर असा व्ह्यू यामधून मिळून जातोय. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि हा प्लॉट आपण नक्की विकत घ्या आणि फारच कमी किमतीमध्ये हा प्लॉट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. मित्रांनो, सदरची जमीन ही agriculture land आहे, म्हणजे शेतजमीन आहे आणि ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा चालू सातबारा किंवा शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे, तरच आपण शेतजमीन घेऊ शकता. कारण महाराष्ट्रात कायदा आहे की शेतकरी शेतकऱ्याची शेतजमीन विकत घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडे तो असणं गरजेचं आहे. परंतु आता चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. संदीप प्रॉपर्टीने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपण शेतकरी दाखला अगदी वीस दिवसामध्ये काढू शकता, तोही कायदेशीररित्या कोणतीही अडचण नाही. अशा पद्धतीने आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता. आपल्याला फोन उचलायचा आहे, sanadi property टीमशी संपर्क साधायचा आहे आणि आपला शेतकरी दाखला फक्त वीस दिवसात बनवून घ्यायचा आहे. तो शेतकरी दाखला बनल्यानंतर आपण महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार. त्याचबरोबर आपण देशात कुठेही शेतजमीन विकत घेऊ शकणार आहे आणि कायदेशीर शेतकरी होऊन आपण शेतजमीन करण्याचं स्वप्न आपण पूर्ण करू शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला आणि sanadi property टीमशी संपर्क साधून आपल्या शेतकरी दाखल्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घ्या.
मित्रांनो, या सदरच्या प्लॉटची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति एकर साडेतीन लाख रुपये आहे आणि ही किंमत नॉन निगोशिएबल आहे. किंमत कमी होणार नाही आणि फारच कमी किमतीमध्ये आम्ही हा प्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे, मातीचा दगड माती असा मिक्स असा प्लॉट आहे. रोडचा खूप मोठा फ्रंटेज आहे, त्यामुळे आपण दोन मित्रामध्ये मिळून सुद्धा हा प्लॉट अडीच एकर अडीच एकर घेऊ शकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा प्लॉट नक्की व्हिजिट करा, आपल्या SANADI PROPERTY टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या SANADI PROPERTY चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जे येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन विकत घेता येतील आणि त्यांना शेती करण्याचे स्वप्न पूर्ण करता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.